नमस्कार, मी संजय मोरे, न्यूज क्यूआरटीमध्ये सर्वांचे स्वागत करतो. एस टी कामगारांचे प्रलंबित आर्थिक प्रश्न नेहमीच शासन प्रशासनाकडून दुर्लक्षित करण्यात आलेले आहेत. गेल्या दशकभरात चाललेल्या संघर्षामध्ये शासनकर्ते विरोधात आणि शासनात येत जात राहिले, परंतु एस टी कामगारांच्या प्रश्नांची स्थिती जैसे थे राहिलेली आहे. माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या संयुक्त कृती समिती समितीच्या बैठकीमध्ये दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंतिम बैठक लावून कामगारांचे प्रश्न निकाली काढण्याचे वचन दिले होते. तथापि आज या बैठकीस अकरा दिवस लोटूनही एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नांसाठी शासन स्तरावर दिरंगाई होत असल्याची तक्रार एस टी कामगारांकडून केली जात आहे. राज्यभरातील एस टी कामगार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीकडे लक्ष देऊन होते. या परिस्थितीत अनाथांचा नाथ म्हणून ओळख असणाऱ्या विद्यमान मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे कामगारांनी आशेने बघितले होते. राज्यकर्त्यांची लाडकी बहीण लाडका भाऊ होऊ शकतो, मग आमचा लाडका एस टी कामगार लाडके ललपरी का होऊ शकत नाही, असा सवाल एस टी कामगारांकडून विचारला जात आहे. एस टी कामगारांच्या प्रश्नाकडे शासन प्रशासनाने केलेले दुर्लक्ष लक्षात घेता संबंध राज्यभरात एस टी कामगारांमध्ये असंतोष उफाळून येत आहे आणि म्हणूनच राज्यभरात एस टी कामगारांनी काळी फीत लावून राज्य शासनाचा निषेध नोंदविलेला आहे. राज्यभरातील चांद्यापासून बांद्यापर्यंत एस टी कर्मचारी आज काळी फीत लावून कामगिरी पूर्ण करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्याचे विद्यमान सरकार एस टी कामगारांच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नांचा निपटारा करेल काय, असा सवाल फीत लावून एस टी कामगारांनी विचारलेला आहे. यावेळी राज्यभरात काळी फीत लावून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एस टीतील प्रवासी वर्गाकडून तसेच प्रवासी संघटनांकडून सहकार्य मिळत असल्याचे चित्र राज्यभर पाहायला मिळाले. खरोखरच एस टी कामगारांचा आर्थिक प्रलंबित प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्याचे तसेच एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाप्रमाणे वेतन दिले जावे, असे मत प्रवासी व प्रवासी संघटनांकडून व्यक्त करण्यात आले. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता राज्य शासनाने न केल्यास दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनामध्ये संपूर्ण एस टी कर्मचारी उतरेल, असा इशारा संयुक्त कृती समितीद्वारे देण्यात आलेला आहे. याबरोबरच आजचे हे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह क्यूआरटी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज क्यूआरटी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.